महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं विमान अपघाती निधन झालं. या घटनेनं मात्र संपूर्ण महाराष्ट्राला धक्काच बसला. यानंतर मात्र प्रत्येक व्यक्तीच्या मनामध्ये एक प्रश्न भेडसावत आहे, ते म्हणजे गेल्या अनेक दिवसापासून मात्र राजकीय लोक असू द्या किंवा वरिष्ठ अधिकारी असू द्या, यांचं विमान अपघाताचं प्रमाण सातत्याने वाढत आहे. त्यामुळे सर्वसामान्यांचं स्वप्न जे की विमानात बसण्याचं स्वप्न आता काही प्रमाणामध्ये कमी देखील होत आहे असं पाहायला भेटत आहे. कारण की प्रत्येकाचं स्वप्न असतं की विमानात बसावं, मात्र अशा अनेकांचं अकाली निधनानं मात्र प्रत्येकाला आता विमानात बसण्याचं स्वप्न हे नको असं झालं आहे. कारण की सातत्याने घडणाऱ्या अशा घटनेनं प्रत्येकानं आपल्या विमानाचा प्रवास टाळणं आता मात्र गरजेचं वाटत आहे. कारण की विमान अपघातामध्ये वाचण्याची शक्यता जवळपास नाहीशी असते. त्यामुळे प्रत्येकाने आपला प्रवास रेल्वे किंवा सुरक्षित रोड वाहतुकीनेच केलेला कधीही चांगला असं तज्ज्ञांचं आता मत येत आहे.